ही जी समोर दिसते ती केसाळ आळी, ज्या अंगावर केस जास्त असतात म्हणलं केसाळ आळी म्हणतात तिला, किंवा तुम्ही सैनिक आळी म्हणू शकता. समूह जास्त असतो त्याचा, लष्करासारखा, जसं लष्कर असतं तसंच. एका रात्रीत जरी पिकाचा फडशा पाडायला म्हणलं तर पाडू शकतात. हे सोयाबीनवर जास्त अटॅक असतो याचा. बघा, इथं पण तुम्ही बघू शकता. बघा, हे एकदम क्लोज आहेत. आणि आता पानं कसे खात्यात बघा आता हे. हे बघा, हे पान कशी कुरतडून कुरतडून खात्या बघा हे. ह्याला केसाळ आळी म्हणू शकता. ह्याला लॅमडा सायपरमेथ्रिन चालतंय, प्रोपेनो सुपरफास्ट चालतंय, नंतर इमामेक्ती बेंजाडी पण चालतंय. पान कशी खात्या बघा आळी. हे पानं अगदी फस्त करते. कवळ्या पानावर लय त्याचा अटॅक असतो. हो काही तुम्ही क्लोज बघू शकता. याला मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे औषधं तुम्ही घेऊ शकता फवारणीत. बघा ती किती कुरतडून खात्या बघा पान फास्ट. फुले दुर्वा 992चा प्लॉट आहे बघा. इथं शेंगा मोजा बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8पैकी 6 तरी अगदी आरामशीर राहू शकतात. इथं एक फुलाचा गुच्छ आहे बघा. हे तुम्ही खाली जसं जाईल तसं फुलांची संख्या प्रत्येक बेसक्यात 4, 5, 6, 4, 5, 6. आता इथं नक्क्या पडायला सुरुवात झालेली आहे. इथं नक्की पडलेले आहे बघा इथं. हा फुले दुर्वे 992चा प्लॉट आहे. दुर्वा 992चा प्लॉट आहे बघा. ह्यो ऊसात आंतरपीक एक लाईन बेडवर केलेली आहे. आता पहिल्यापूर्वी मी याच्यापूर्वी एक आळीचा व्हिडिओ सोडला, पाणी गुंडाळी आळी. आता खोडातली आळी आहे, खोडमाशी आहे, केसर गुंडाळा, केसाळ आळी आहे, पुन्हा नंतर उंट आळी आहे. ह्या आळ्यांसाठी मी कुठली औषधं मारायची सांगितलेली आहेत. आता आपण बघू शकता तुम्ही याचं फ्लावरिंग कसं आहे बघा. एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं फ्लावरिंग आहे बघा. हो काही मी सांगितल्याप्रमाणे घस कशी किती फुलांची संख्या बघा ही. हो काही पाक शेंड्यापर्यंत आहे. हे जे समोर दिसतंय ते हे येलो मोजॅक आहे बघा. ह्याला येलो मोजॅक, हे वाटीसारखे पान झालेले असतात. पान असं हिरवट पिवळं दिसत, पिवळं पिवळं दिसत असतं आणि हे अशा प्रकारे दिसतं बघा. आता हे पान बघा कसं आहे. हे येलो मोजॅक ओळखायचं लक्षण हे असं आहे बघा. खोडमाशी काय करते, इथं तळाला एक रिंग अशी पडते किंवा खोडाला होल पडते आणि पुन्हा खोडाच्या आत ती आळी जाते. आणि बघा, हे आता खोड पूर्णपणे पोकळ केले. या झाडाची उंची हे दिसतंय नाराज बघा झाड, आणि पानं वाळतात आणि झाडाची उंची खुटारणी होते, फुलांची संख्या कमी होते, अन्नद्रव्य पोच होत नाही. अहो हे आता मी तुम्हाला खोड पूर्ण हे करून दावतो. अहो हे पूर्ण पोकळ खोड झालं आहे बघा आणि त्याला शेंगा लागण्याचं प्रमाण बी कमी होतं. अहो हे आता आळी आहे बघा इथं. अहो हे आळीनं खाल्लेलं आहे पूर्णपणे. पोकळ झाल्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होतो आणि झाडाला शेंगा पण कमी लागतात. हे खोडमाशीचा प्रादुर्भाव.